जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर यावर्षी आपण सुरुवातीपासून सांगत होतो, तुरीसाठी बेल पाळणं खूप आवश्यक आहे आणि त्या पद्धतीने आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ टाकत आलेलो आहोत. तर हे बघू शकता आपल्या शेतात, हे 2 एकरचं आपलं शेत आहे. तर हे बघू शकता कशा प्रकारे पाणी वाहत आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात पावसाळा आपल्या इकडे पाणी पडलेलं आहे, बघू शकता. आणि सतत एक महिना झाला असं आपल्या शेतातून पाणी वाहत आहे. बघू शकता कशा प्रकारे चिखल एका महिन्यापासून शेतात आहे. आणि अशा पद्धतीत देखील तूर आपली बघू शकता कशी आहे. तर हा तुरीला बेळ पाळल्यामुळे झालेला फायदा आहे. खाली बघू शकता पाणी सतत असा ओलावा शेतात आपल्या आहे आणि नेहमीचा पाऊस, त्यामुळे जे आपण बेळ पाळले तर या बेडचा फायदा असा झाला, तूर बघू शकता थोडंफार नुकसान आहे हे इथे, पण बेडमुळे अशा प्रकारे तूर आपली सुरक्षित राहिलेली आहे. आपण सुरुवातीपासून सांगत आलेलो आहोत, बेडचा खूप फायदा होतो, बेड नक्की पाडा. आणि ही आपली जमीन थोडी चिबडीचं रान आपण ज्याला म्हणतो, जास्त पाणी झाल्यामुळे अशा प्रकारचं पाणी या शेतात वाहते, बघू शकता. इथे थोडंफार नुकसान आहे आणि या तासासमोर बघा. तर तुम्ही देखील यावर्षी अनुभव घेतला असेल बेडचा. बेडवर तूर पेरणी केल्यामुळे खूप फायदा होतो. जर बेड पाडले नसते तर संपूर्ण तूर आतापर्यंत आपली बुरशीमुळे मेलेली असती. बघू शकता पाणी बघा, अशा पद्धतीचं पाणी आपल्या या 1.5 एकराच्या 1.5-2 एकर शेत आहे आपलं, यामध्ये पूर्ण पाणी असं भरलेलं आहे. तर हाच बेडचा फायदा आहे. शक्यतो सगळ्या शेतकऱ्यांनी तूर बेडवर लावण्याचा प्रयत्न करा. भरपूर पावसाळा दरवर्षी होत आहे आणि त्यामुळे आपलं जे मुख्य पीक आहे तूर, त्या तुरीचं नुकसान होऊ नये त्यासाठी आपल्याला बेल पाडणे खूप आवश्यक आहे. तर शेतकरी बंधूंनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी प्रयोगशील शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.